देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
श्री गुरुजी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांनी आपल्या मृत्यूपूर्वीच संघाचं कार्य पुढे कोणी चालवायचं आहे हे मनोनीत केलं होतं. त्यानुसार द्वितीय सरसंघचालक झालेले श्री माधवराव गोळवलकर, ज्यांना सारा देश पुढे श्री गुरुजी या नावाने ओळखू लागला, त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे सहा या विजया एकादशीच्या दिवशी नागपूरमध्ये त्यांच्या मामांच्या घरी झाला. त्यांचे वडील श्री सदाशिवराव गोळवलकर त्या काळात नागपूरपासून सत्तर किलोमीटर दूर असलेल्या रामटेक या ठिकाणी शिक्षक म्हणून नोकरी करत होते. बालपणापासूनच माधव हा अत्यंत हुशार आणि बुद्धिमान विद्यार्थी होता. सर्व परीक्षा तो सदैव प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होत असे. वर्गामध्ये शिक्षकांनी कोणता प्रश्न विचारताच तो लगेच सर्वप्रथम त्या प्रश्नाचं उत्तर देत असे. म्हणून मग त्याच्यावर बंधन घातलं गेलं की जर अन्य कोणी विद्यार्थी उत्तर देऊ शकले नाहीत तरच त्यानं बोलायचं. एकदा त्याच्या शेजारच्या वर्गामध्ये गणिताच्या एका प्रश्नाचं उत्तर कोणीही विद्यार्थी इतकंच काय ते शिक्षकसुद्धा देऊ शकत नव्हते. तेव्हा माधवला बोलावून त्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यात आलं. आपल्या निर्धारित पाठ्यक्रमाशिवाय अन्य पुस्तकांचं सुद्धा त्याचं वाचन दांडगं होतं. नागपूरच्या हिस्लाप कॉलेजमध्ये मुख्याध्यापक श्री गार्डिनर बायबल शिकवत असत. एकदा माधवने त्यांना बायबलमधील उद्धरण चुकीचं देण्यावरून टोकलं. जेव्हा बायबलचं पुस्तक उघडून पाहण्यात आलं तेव्हा माधवने सांगितलेलीच गोष्ट बरोबर ठरली.
याशिवाय हॉकी आणि टेनिस हे खेळ तसंच सतार आणि बासरीवादन हे विषयही माधवला अत्यंत प्रिय होते. महाविद्यालयीन उच्च शिक्षण घेण्यासाठी ते काशीला आले आणि तिथे त्यांचा संघकार्याशी परिचय झाला. ते नियमितपणे शाखेत जाऊ लागले. जेव्हा डॉक्टर हेडगेवार काशीला आले तेव्हा त्यांच्याबरोबर चर्चा विचारमंथन करून माधवचा संघकामावरील विश्वास अधिकच दृढ झाला. एम एस सी उत्तीर्ण केल्यानंतर ते पुढील संशोधन करण्यासाठी मद्रासला गेले, परंतु तेथील हवामान फारसं न मानवल्यामुळे ते पुन्हा काशी विद्यापीठात प्राध्यापक म्हणून काम करू लागले. त्यांचा आपुलकीचा व्यवहार आणि शिकवण्याच्या अद्भुत शैलीमुळे त्यांना सर्वजण श्री गुरुजी म्हणू लागले आणि पुढे याच नावाने ते प्रसिद्ध झाले. काशी हिंदू विद्यापीठाचे संस्थापक मदन मोहन मालवीय यांचंसुद्धा या प्राध्यापकांवर निरतिशय प्रेम होतं. काही काळ काशी येथे नोकरी करून ते नागपूरला आले आणि त्यांनी कायद्याची परीक्षा उत्तीर्ण केली. याच काळात त्यांचा संपर्क रामकृष्ण मिशन येथेही झाला होता आणि त्यातच एक दिवस गुपचूप कुणालाही न सांगता ते बंगालमधील सारगाछी आश्रम येथे जाऊन पोहोचले. तिथे त्यांनी स्वामी विवेकानंदांचे गुरुबंधू स्वामी अखंडानंद यांच्याकडून आध्यात्मिक दीक्षा घेतली. स्वामीजींच्या निधनानंतर ते नागपूरला परत आले आणि पुन्हा पूर्ण शक्तीनिशी संघकार्यामध्ये रममाण झाले. त्यांची योग्यता पाहून डॉक्टर हेडगेवार यांनी एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये त्यांना सरकार्यवाह अशी जबाबदारी दिली. आता संपूर्ण देशभर त्यांचा प्रवास होऊ लागला. एकवीस जून एकोणीसशे चाळीस या दिवशी डॉक्टर हेडगेवार यांचं निधन झाल्यानंतर श्री गुरुजी संघाचे सरसंघचालक झाले. संघकार्याला गती देण्यासाठी त्यांनी आपली सारी शक्ती व्यतीत केली. एकोणीसशे बेचाळीसमध्ये श्री गुरुजी यांनी देशातील तरुणांना आपल्या जीवनातील मोलाची वर्ष संघकार्यासाठी देण्याचं आवाहन केलं आणि प्रचारक योजना सुरू झाली. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु त्याचवेळी देशाला विभाजनाचा घावसुद्धा झेलावा लागला.
हजारो लोकांवर अनन्वित अत्याचार झाले. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये गांधीजींच्या हत्येचा खोटा आरोप लावून संघावर बंदी घालण्यात आली आणि श्री गुरुजी यांना तुरुंगात डांबण्यात आलं. परंतु त्यांनी अत्यंत धैर्याने ही सर्व संकटं झेलली आणि संघाला व देशाला योग्य दिशेने नेलं. त्यामुळे सर्वत्र त्यांच्या नावाची प्रसिद्धी झाली आणि संघाचं कामसुद्धा देशाच्या प्रत्येक जिल्ह्यापर्यंत जाऊन पोहोचलं. पुढे काश्मीरचे तत्कालीन नरेश महाराजा श्री हरिसिंहजी यांची व्यक्तिगत भेट घेऊन काश्मीरच्या भारतातील विलिनीकरणाच्या प्रक्रियेत श्री गुरुजी यांनी अत्यंत मोलाचं योगदान दिलं. बंदी उठल्यानंतर सामाजिक जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये स्वयंसेवकांनी कामे सुरू केली. विद्यार्थी क्षेत्रात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, कामगार क्षेत्रात भारतीय मजदूर संघ, राजकीय क्षेत्रात भारतीय जनसंघ, तर धार्मिक क्षेत्रात विश्व हिंदू परिषद अशा अनेक संस्था सुरू झाल्या. त्यामागे श्री गुरुजी यांचंच मार्गदर्शन व प्रेरणा होती. एकोणीसशे सत्तरमध्ये त्यांना कर्करोगाची बाधा झाली. डॉक्टरांच्या सल्ल्याने शस्त्रक्रिया करण्यात आली, परंतु त्याचा उपयोग पूर्णांशाने होऊ शकला नाही. त्यानंतरही त्यांचा प्रवास चालूच राहिला, परंतु अखेर शरीराचाही काही शरीरधर्म असतोच. तो निभवत असतानाच पाच जून एकोणीसशे त्र्याहत्तरच्या रात्री त्यांचं देहावसान झालं. नागपूरच्या रेशीमबाग येथील डॉक्टर हेडगेवार यांच्या समाधीसमोरच त्यांचा अग्निसंस्कार करण्यात आला. यानंतर तिथे बनवण्यात आलेलं यज्ञकुंडाचं स्मृतिचिन्ह तिथे दर्शनास येणाऱ्या सर्वांना आजही श्री गुरुजींच्या तपस्वी जीवनाची आठवण आणि सतत प्रेरणा देत आहे.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.